जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी येथील कोरोना योद्धा आशा वर्कर वत्सला चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबाला कार चालकानं चिरडलं होतं त्यामध्ये त्यांच्या कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला होता त्या कार चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी तसंच चव्हाण कुटुंबियाला पंचवीस लाखाची आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी वर्ध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आयटक संलग्न आशा सेविकांच्या वतीनं करण्यात आली आहे यावेळेस मोठ्या संख्येनं आशा सेविकांची उपस्थिती होती जळगाव जिल्ह्यामध्ये रामदेववाडी या गावातील आशा वर्कर वच्छलाबाई ज्यांना एका मोठ्या गाडीने त्यांच्या कुटुंबासहित उडवलेला आहे त्या सर्वांच्या आरोपीवर अजून अजूनपर्यंत त्यांना अटक करण्यात आली नाही आणि जे आशा वर्कर आहे आमची कोरोना योद्धा त्या आशा वर्करला न्याय दिला नाही त्यामुळं आज त्यांच्या त्या अटक करावं या मागणीसाठी हा इथे निवेदन देण्यात आलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आयटक संलग्न आरोग्य खाते आशा गटप्रवर्तन संघटना त्या वतीनं या प्रकरणाची दखल घेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आंदोलन सुरू आहे निवेदन देणं सुरू आहे मान्य जिल्हाधिकारी मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी आणि डी एच ओ यांच्या मार्फत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आरोग्यमंत्री या सर्व मंत्र्यांना हा निवेदन दे देण्यात येत आहे आणि त्यांच्या कुटुंबाला कारण ती बरेच वर्ष कोरोना तिने काम केलेलं आहे आणि त्यामुळं तिच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये सरकारनी राज्य सरकारने अनुदान द्यावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे ज्या सरकारने जे काही मोठी गा का मालक आहेत जे गाडीवाले आहेत त्यांच्या त्यांच्यावर त्या चालकावर कारवाई झाली नाही आणि जो चालक आहे तो अल्पवीन मुलगा असल्यामुळं आणि श्रीमंताच्या राजकीय मुलगा असल्यामुळं त्याच्यावर कुठली कारवाई केली जात नाही हे खेदाची बाब आहे कुठलाही राजकीय व्यक्तीला पाठबळ न देता दबावाखाली न येता त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आयटक संलग्न आशा व गटपत संघटना या ठिकाणी हा निवेदन आज जिल्हाधिकारी दिलेला आहे